हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता पोह्याचे पापड आम्ही वाळू घालायला, तर आज बनवणार आहेत पोह्याचे पापड. तर ते मशीनमध्ये तर घेऊन गेले मी मशीनला. तर इथे 2 किलो पोह्याचे पापड, जाडे पोहे असतात ते, तर ते चाळून व्यवस्थित घेतले आणि 2 किलो पोहेला एक पुडी टाकली त्यांनी मसाला पापडची. इथे मी दळून घेतले मिक्सरमध्ये आणि त्या काकूंनी जे दळून देतात त्यांनी काय केलं, ते पापड खार घेतला, फुल सोडा घेतला आणि ते 75 ग्रॅम फुल सोडा 2 किलो पोह्याच्या पापडला. तर इथे त्यांनी थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित एकजीव करून घेतलं आणि याच्यानंतर हे एकजीव करून घेतलेलं पुन्हा त्या मशीनमध्ये टाकणार आहेत. तर इथे 2 प्रकारच्या मशीन होत्या, इकडे दळून घ्यायची आणि ही जी बाजूला आहे ती त्याच्यामधून पापड तयार करतात. तर हे टाकून घ्यायले थोडं थोडं आणि त्याच्यामधून उंडा निघते, तर ते बार बार त्याच्यामधून 2-3 वेळेस उंडा टाकून घेणार. आणि ते मैत्रिणीचे पण पोहे दळून घेऊ लागले, तर ते आम्हाला सांगितलं होतं दळायला, पण आम्हाला काही जमत नव्हतं म्हणून त्यांनी पुन्हा दळून घेतले. तर बारीक बारीक छान पीठ दळून घेतले त्याचं. आणि इथे पुन्हा एकदा त्यांचा काढून घेतला मसाला मी. आणि इथे मशीनमध्ये त्यांनी टाकला तो उंडा जो पापडचा तयार केला होता तो. आणि तर इकडे माझे पोह्याचे पापड वगैरे तयार होते 2 किलो प्रमाणानुसार तुम्ही सांगितले. तर आजची पोह्याची पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.